नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी आपण अजूनपर्यंत बनवलाही नसा असाही अनोखा पदार्थ बनवून दाखवणार आहे. अनोखा पदार्थ म्हणजे हे मी रात्रभर भिजवून घेतलेले चणे आहेत. ह्या चण्याची मी मस्तपैकी भजी बनवून दाखवणार आहे. एक वेगळ्याच प्रकारची भजी बनवून दाखवणार आहे. हे भजी आपण चण्याचे बनवले नसेल तर डाळीचे पिठाचे बनवलेले आहेत, म्हणून मी हे भजे बनवून दाखवते. हे भजे बनवण्यासाठी मला मिक्सरमधून हे हरभरे काढायचे आहेत. हरभरे काढल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे मिरच्या दोन दोन करून घालणार आहे, म्हणजे तिखट तिखट छान लागतं. हे घातल्यानंतर मी आता हे मिक्सरमधून वाटून काढणार आहे आणि आपणास दाखवते. मिक्सरमधून वाटल्यानंतर आपणास थोड्या वेळानं मी हे दाखवते. हे सगळं मिक्सरच्या डब्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं हे साहित्य, हे मी एक कांदा कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडासा ओवा आणि थोडासा जिरा आणि एक चिमूटभर खाण्याचा सोडा घेतला आहे. खाण्याचा सोडा नाही घेतला तरी भजी छान फुगत असतात. आणि हे लागेल तेवढं मीठ घेतलेलं आहे. आणि आता तेल हे तळण्यासाठी मी घेणार आहे. हे मी सगळं आता मिक्सरमधून बारीक करून घेते आणि नंतर आपणास दाखवते. आता हे मिरच्या घालून मस्तपैकी हरभऱ्याचे वाटण करून घेतलेलं आहे मी. हे जादा पण बारीक करायचं नाही, असंच मध्यमच ठेवायचं, म्हणजे हे छान भजी फुगतात ह्याचे. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. मी जादा काही केलेलं नाही, एकदम थोडंसंच केलेलं आहे. आपणास दाखवण्यासाठी एकदम मी थोडेसे केलेलं आहे. हे माझं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता हे कांदा घालते. कांदा हा आपल्याला मस्तपैकी मी माझ्या हातानंच मिक्स करते, म्हणजे छान मिक्स होईल. कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर ओवा हे सगळंच मी एकत्र घालून मीठ घालते. जेवढे पाहिजे तेवढे आपल्याला मीठ घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट भजे होतील.
हे माझं पीठ सगळं छानपैकी मिक्स झालेलं आहे. हे मी दहा मिनिटासाठी भिजत ठेवते. हे मी दहा मिनिटासाठी चण्याचं मस्तपैकी बारीक करून घेतलेलं पीठ भिजत ठेवलेलं होतं. हे आता मी दाखवते आपणास. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, कापलेला कांदा, ओवा, जिरा सगळं वस्तू घातलेली, मीठ पण घातलेलं आहे, मिरची पण घातलेली. आता हे मस्तपैकी आपणास ह्याचे भजी तळून मी दाखवते. हातानेच घालायचे म्हणजे छान फुगतात, चमच्याने घालायचे नाही, मग चमच्याने आपल्याला अंदाज येत नाही. मी गॅस बारीक करून घेतलेला आहे. तेल गरम केल्यानंतर मी गॅस बारीक करून घेतलेला आहे. हे जे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण उलटे करूया. गॅस एकदम मध्यम बारीक आहे. मी फास्ट गॅस केलेला नाही. फास्ट गॅसमध्ये भजी एकदम काळी काळी होतात. हे हळूहळू एकदम केल्यानंतर भजी छान होतात. हे अख्ख्या हरभऱ्या हरभऱ्याची भजी आहे, त्यामुळे खाण्यास एकदम चविष्ट लागणार आहे आणि शक्तिवर्धक आहे हे, कारण हे सालीसकट आपण याला वाटून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा एनर्जी ह्याच्यापासून भेटणार आहे. मग ही एक वेळ आपण नक्की करून पहा. कुठल्याही सालीचा पदार्थ खाल्ल्यानंतर त्यापासून आपल्याला एनर्जी भेटत असते, शक्ती भेटत असते. म्हणून उडदाची डाळ हे सालीसकट लोक खातात, म्हणून मी खास हे चण्याचं आपणास दाखवले. चण्याची भजी खाण्यास खूप चवदार लागणार आहे आणि चांगली लागणार आहेत. एक वेळ आपण नक्की करून पहा.
आता हे मी एवढे करून घेतलेले आहेत, बाकीचे आता मी ह्याच्यानंतर घालत आहे आणि नंतर आपणास दाखवते. हे माझे अख्ख्या चण्याचे भजी तयार करून झालेले आहेत. हे भजी एकदम मस्त खायला एकदम चविष्ट आणि एकदम चांगले झालेले आहेत. हे भजी आपण एक वेळ नक्की करून पहा. मी हे चणे रात्रभर भिजून ठेवल्यामुळे ते चांगलेच फुगले होते आणि हे चण्याला एकदम चांगली टेस्ट आलेली आहे ह्या चण्याच्या भजीला. त्यामुळे आपण व्यव व्यवस्थितपणे मी जसं सांगितलं तसं करून पहा. आणि पाहिजे तर आपल्याला थोडंसं असं आपण त्याच्यावर थोडंसं तिखट घालू शकतो. त्या थोडंसं आपण ते चाट तिखट घालू शकतो की ज्यामुळं आपल्या भजीला अजून टेस्ट येईल आणि अजून खाण्यास एकदम चवदार लागतील. एक वेळ हे भजी अवश्य करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला माझ्या शेअर जास्तीत जास्त करा आणि जास्तीत जास्त जर बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा, म्हणजे मा माझा चॅनल तुम्हाला बघता येईल आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.